ऐरोली वार्ता आरसा समाजाचा ऐरोली सेक्टर दोन प्रभाग क्रमांक बारा येथे ठाणे लोकसभेचे शिवसेना खासदार नरेश मस्के यांच्या वाढदिवसाच्या निमित्त विभागातील विविध नागरिक कामांचा शुभारंभ कार्यक्रम माजी नगरसेवक राजू पाटील समाजसेविका पूजा पाटील युवा शहर प्रमुख चेतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला रस्त्याचे काँक्रीटीकरण मलनिसार वाहिन्या नवीन टाकणे सोसायटी गटाराचे व पदपथाची दुरुस्ती असे विविध कामांचे शुभारंभ जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर शहर प्रमुख मनोज हळदणकर महिला संघटक शीतल कचरे ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील गगन कोहली व इतर पदाधिकारी कार्यकर्ते युवासेना कार्यकर्ते प्रभागातील महिला पुरुष ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले नागरिक कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते पूजा व श्रीफळ वाढवून करण्यात आला ठाणे शिवसेना खासदार नरेश मस्के यांचा वाढदिवस नागरिक कामांचे उद्घाटन करून साजरा करण्यात आला यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया प्रभाग क्रमांकामध्ये प्रभाग क्रमांक बारा मध्ये या ठिकाणी या प्रभागाचे माजी नगरसेवक राजू पाटील साहेब यांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये मा नागरी सुविधांच्या अनुषंगातून सातत्याने पाठपुरावा केला जात होता आणि त्यातूनच आज या ठिकाणी माननीय खासदार नरेश मस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी त्या नागरी सुविधांच्या कामाचा शुभारंभ म्हणजे शिवरेज लाईनचा आणि रस्त्याचं कॉन्क्रीट करण या कामाचा शुभारंभ होत आहे या प्रभागामध्ये राजू पाटील हे पूर्वी नगरसेवक होते त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जरी ते माजी नगरसेवक होते परंतु या प्रभागामध्ये त्यांनी वारंवार घाटी भेटी लोक नागरिकांना सातत्याने भेटत राहिले कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते नागरिकांसोबत राहिले त्यांच्या समस्या मग ते शैक्षणिक असतील आरोग्याच्या दृष्ट्या असतील किंवा सांस्कृतिक जपणुकीच्या अनुषंगात असतील त्यांनी वारंवार वार या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत त्यामुळे प्रभागातील जनतेचा उत्स्फूर्तपणे त्यांना चांगला पाठिंबा आहे आणि सातत्याने आपल्या लोकांसोबत राहिल्यामुळे लोकांचा सुद्धा प्रेम आशीर्वाद त्यांच्या पाठिंबा घे आणि सातत्याने त्यांनी महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार केलेला आहे पाठपुरावा केलेला आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेने आज या ठिकाणी कामांना माननीय आयुक्त साहेबांनी कामांना मंजुरी दिलेल्या असताना त्याचा नागरी शुभारंभ या ठिकाणी त्या पा, कामाचा पाठपुरावा केला त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी केलेला आहे मी निश्चितच राजू पाटील आणि त्यांच्या सहकार्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो की आज महानगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक म्हणून सभागृह नसताना सुद्धा त्या ठिकाणी नागरिकांना कुठल्याही प्रकारची उणीव भासू देत नाहीत आणि आपलं एक कर्तव्य म्हणून नागरिकांसोबत सुविधा देणं हे ते या ठिकाणी राबवतात आणि त्यातूनच आजच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि आज उद्या माननीय आदरणीय खासदार आमचे नरेश साहेब यांचा वाढदिवस आहे मी आजच त्यांना वाढदिवसाचं औचित्य साधून आई जगदंबिचारणी करतो त्यांना उदंड आयुष्य देवो चांगलं आरोग्य मिळव आणि ठाणे लोकसभेमध्ये चांगल्या प्रकारचं काम होऊन एक चांगला नेत्या आणि चांगला खासदार म्हणून लहान नावलौकिक हो अशी सदिच्छा व्यक्त करतो लोकसभा मतदारसंघाचे दमदार खासदार सन्मानिय नरेशजी मस्के साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या प्रभाग क्रमांक बारामध्ये मध्ये विविध नागरिक कामाचा शुभारंभ सन्मानिय जिल्हा प्रमुख द्वारकाजी साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे मला आनंद होतोय आणि इथल्या नागरिकांना समाधान सुद्धा मिळत आहे की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासक नेमल्यापासून या ठिकाणी आवश्यक असलेल्या कामांना कुठेतरी गती मिळत नव्हती परंतु या ठिकाणी तत्पर असलेल्या माझे सहकारी मित्र राजू पाटील यांच्या प्रयत्नानं मल्लीसर वाहिन्या असेल स्टॅम्प कॉन्क्रीटचं काम असेल आज रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल अशा विविध कामांना प्रारूप एक यादी बनवून त्यांनी त्यांचा पाठपुरावा चालू ठेवला आणि आज काम पूर्णत्वाचं राहते मी मनापासून धन्यवाद सुद्धा देईन आणि ठेकेदाराला विनंती सुद्धा करेन कारण लोक त्या ठिकाणी चुका शोधण्यात मजबूल असतात विरोधक आहेत नाही असं नाहीत घरातले जास्त एखादा जास्त त्रास होतो या ठिकाणी जे काम होणार आहे ते खऱ्या अर्थाने इथल्या लोकांच्या करता असणार आहे थोडा त्रास होईल त्रासातूनच मार्गक्रमण करायचं असतं मार्गक्रमण करताना रस्ता लहान आहे त्यामुळे थोडीशी वाहन चालकांना अडचण होईल परंतु हे काम आपल्यासाठी हे जाणून आपण त्यांना या ठिकाणी मदत केली पाहिजे फलक तिथल्या ठेकेदारांनी लावा की दिलगिरी सुद्धा आम्ही व्यक्त करू कारण काम करताना या अडचणी येतातच आणि अडचणी पार करणं लिलया पार करणं हे शिवसैनिकाचं निश्चित स्वरूपाचं काम आहे कारण त्याच्यात ते पाचवीलाच पुजलेलं असतं कारण या ठिकाणी आम्ही पाहतोय की अडचणी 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 अडचणीच्या पल्लीकडे पण कामं असतात ते लोक विसरतात परंतु या ठिकाणची लोक तत्पर आहेत इथले विरोधक आमचे आमच्या बाबतीत भान राखून आहेत त्यामुळे या ठिकाणी काम करताना जी काय अडचण होईल ती निश्चित स्वरूपात इथल्या लोकांच्या सहकार्यानं पार होईल आणि कामाचा दर्जा चांगल्या चा स्वरूपाचा मिळाल मिळालाच पाहिजे आणि तो मिळेल अशी अपेक्षा दा, सुद्धा ठेकेदारांकडून करतोय आणि मी त्यांच्या कार्याला म्हणजे राजू पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या कार्याला मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील कार्यातो आणि यापुढेही समाजाचं देणं लागतं या भावनेच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांनी या ठिकाणी माणुसकी जपलेली आहे आणि ही माणुसकीच त्यांना भविष्यात उपयोगी पडणार जे लाडके खासदार त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज नागरिक कामाचं उद्घाटन आम्ही इथे जे केलेलं आहे खासदार स्वतः येणार होते पण काही कारणास्त ते नाही येऊ शकले तरी लोकांची कामं हो आम्ही प्रभागात करत राहतो आता रस्त्याचं काम नाही यात शिवरेज लाईन असतील ते पण काम आहे सगळ्या कामाचं आज उद्घाटन केलेलं आहे माझं सर्व तुम्ही कामाचं विचारलं काम आहे शेवटी जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही त्याच्या पाठी लागून लवकरात लवकर पावसाच्या आधी हे काम झालं पाहिजे हे जाऊ मारुती बनकर मी समोरच याच प्रभावामध्ये गणेशबाग सोसायटीमध्ये राहतो आणि या ठिकाणी आमचे स्थानिक कार्यकर्ते जे सभा माझी नगरसेवक आहेत श्री राजू पाटील साहेब त्यांचं कार्य आता पंधरा वीस वर्ष झालं आम्ही पाहतो फार चांगलं कार्य आहे आणि ते कार्य करताना ते गोर गरीब किंवा अनेक असं ओळखीचा असं काही पाहत नाही कुठल्याही वेळ प्रसंगी ते तिथं धावून जातात आणि त्याचा त्यांचा काही स्वार्थ नसतो येऊन आपलं जे समाजासाठी काय काम करणं ते त्यांचं काम फार उपक्रम चांगला त्यामुळं त्यामुळे त्यांचा परिचय आणि सर्वांचं कौटुंबिक संबंध फार चांगले आहेत त्यामुळे ते, ते समाजासाठी सतत काम करतात हे दिसून येतं ते असा हेतू आहे की समाजाला मी काहीतरी देणं लागतो मी समाजाचं काही घेणं नाही लागत पण ते समाजाचं मी देणं लागतो असं त्यांचं कार्य आहे